जय महाराष्ट्र, जय शिवराय. आमच्या साई एकविरा मित्रमंडळ ठाणे यांनी दरवर्षीप्रमाणे हरिहर किल्ला हा बांधला आहे. माझे मित्र सिद्धार्थ, दक्ष, सिद्धार्थ, कार्तिक आणि पीयूष आणि मी, आम्ही सहा जणांनी मिळून हा किल्ला बांधलेला आहे. आता मी या किल्ल्याची तुम्हाला माहिती सांगतो. हा किल्ला महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात वसलेला आहे. हा किल्ला त्र्यंबकेश्वर पर्वतरांगेवर वसलेला आहे. या किल्ल्यावर दहा टाकी आणि दोन तलावे आहेत. यांचा उपयोग पिण्याच्या पाण्यासाठी केला जातो. आणि ह्या हे लहानसे तलावाच्या काठावर हनुमानाचे मंदिर आहे. हा हा किल्ला प्रसिद्ध असण्याचे कारण कारण या किल्ल्यावर चढण्यासाठी काता पायऱ्या आहेत आणि या किल्ल्याच्या पायथ्याशी महादेवाचे मंदिर आहे. आणि या किल्ल्यावर एक राजवाडा आहे. या राजवाड्याचा उपयोग वास्तू, धान्य आणि अनेक वास्तुविस्तू ठेवण्यासाठी उपयोग केला जातो. हा किल्ला सेऊन यादव यांच्या काळात बांधला गेला असावा. त्यानंतर अहमदनगरच्या निजामशाहीने हा किल्ला ताब्यात घेतला. नंतर छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे भोसले यांनी सोळाशे छत्तीस मध्ये हा किल्ला त्र्यंबकगड या किल्ल्यासोबत ही जिंकून घेतला. नंतर या किल्ल्यावरून तुम्हाला निसर्गरम्य चित्रे आणि अंजनेरी किल्ला हाही बघता येतो. आणि हा किल्ला सह्याद्री रांगेवरती आपले वेगळे पण जमतो. आणि हा किल्ला आम्ही मित्रांनी बनवला आहे, पण आता गेले तीन चार दिवस पाऊस असल्यामुळे आम्हाला लय अडचणी म्हणजे हे झाल्या, अडचणी आल्या, तरी पण आम्ही हा किल्ला उभारला हे आम्हा आम्हाला चांगले वाटते. आणि धन्यवाद. जय शिवराय.